दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मला मुद्दाम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज चव्हाण कुटुंबियावर जे कुटुंब वात्सल्य होते, चार भावाचं त्यांनी अतिशय मनमिळाऊपणानं कारभार केला. वसंतराव चव्हाण विधानसभा जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि 3 महिन्यापूर्वीच
वतीनं वसंतराव आम्हा सर्वांना सोडून गेल्याचं दुःख आम्हा सर्वांच्या मनामध्ये आहे.
निश्चित या भागामध्ये कधी न भरणारी अशी पोकळी निर्माण झालेली आहे आणि चव्हाण परिवाराचा मोठा आघात झालेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, विशेष करून आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आज सगळे पूर्वनियोजित कार्यक्रम होते, ते म्हणजे उद्या परवा आम्ही येऊन जाऊ. आज त्यांना जमत नव्हतं आणि म्हणून पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी होतीच. तर सर्वांच्या वतीने, शासनाच्या वतीने मी चव्हाण साहेबांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या कुटुंबावर जे दुःख कोसळलेलं आहे ते पेलण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देव अशी प्रभू या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
खरं तर मी आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो आणि आपण जो मायेचा हात
ठिकाणी अंत्यसंस्कार होत आहेत. राज्यात पालकमंत्री, त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र. यानंतर नांदेडचे जिल्हाधिकारी कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांना अर्पण करण्यात येते आहे. त्यासोबतच परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मीनाजी कलरवार मॅडम, सोबतच माननीय श्रीयुत राहुलजी गांधी, विरोधी पक्षनेता. ओम शांती. अमर रहे. कृपया कोणीही जाऊ नका. आपण येऊ नये अशी आपल्याला विनंती. पुन्हा एकदा या ठिकाणी रोजगार हमी योजना महाराष्ट्र संसदीय कार्याचा ओघ तपास असं सांगणारी हा श्लोक. साहेब, याचप्रमाणे आपला आत्मा अमर आहे.
तुम्ही कोणी तर
सरका मागे, सरका थोडं मागे सरका, रस्ता करून द्या, थोडं मागे सरका.
पाठीमागे.